चिंतनामध्ये कितीही जरी आपण खोलपर्यंत शोधायचा प्रयत्न केला तर तिथं अनेक युक्त्या आपल्याला दृष्टीस पडतात आणि अनेक प्रक्रियाही आपल्याला शोधता येतात. पण तुकोबाराया म्हणतात एवढा कथ्याकूट करण्याची काही आवश्यकता नाही आणि मी स्वतः काही केलं नाही असं देवाकडं ते सांगतात. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या स्वरूपाची स्पष्टता होण्यासाठी हे सर्व गोष्टी करावा लागत्या, ऐकावा लागत्या. कारण की अंतःकरणाला अनादिकालापासून ते संस्कार झाले अंतःकरणावर की देहाला मी समजणं आणि इंद्रिय जे दाखवतात ते सत्य समजणं, त्यामुळं आपली वृत्ती लवकर तयार होत नाही. म्हणून हे सतत सतत सांगत राहावं लागतं. नाहीतर जड आणि चैतन्य हे दोन गोष्टी आपल्याला जर स्पष्ट झाल्या की चैतन्य कशाला म्हणावं आणि जड कशाला म्हणावं हे जर समजलं तर याच्यावर आपल्याला फक्त निश्चय करायचा. बुद्धीचा एकदा का निश्चय झाला आणि ते सतत अनुभवत राहायचं. प्रत्येक वेळेस आपण प्रत्येक कार्यात ते आपल्याला अनुभवता आलं पाहिजे. ज्याप्रमाणे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत अंतःकरणामध्ये अशा कितीतरी उर्मी प्रगट होतात. त्याला अवस्था म्हणा. आपली एक अवस्था कधी अंतःकरणाची स्थिर राहत नाही, पण त्या अंतःकरणात होणाऱ्या अवस्थेला कोण जाणतं, कोणाला कळाल्या त्या? पण जाणणाऱ्यानं लक्ष दिलं तर कळेल. जर जाणणाऱ्याचं त्याच्याकडं लक्षच नसेल तर ते कधीच कळू शकणार नाही. मग आपण तो निश्चय करायचा की याच्यातली जर कुठलीच अवस्था माझी नाही आणि माझ्या ठिकाणी ती होतही नाही, तर ह्या अवस्था अंतःकरणाच्या उर्मी आहेत, अंतःकरणाच्या त्या अवस्था आहेत आणि त्या वृत्तीमुळे प्रगट होतात. मग त्या अवस्थेला जाणणारा मी त्या अवस्थेपासून वेगळा आहे असं आपला निश्चय झाला पाहिजे. आणि हे एकदा समजलं की मग खऱ्या अर्थाने आपल्याला समाधान, शांती, काय करायला एक तर शिल्लक राहत नाही. काय करणार मग? आता देहाचा संबंध आहे तोपर्यंत करत राहायचं, पण ते करणं म्हणजे एक चेष्टा.
चेष्टा म्हणून करायच्या. आणि कोणाला तरी आपल्या करण्यातून उपदेश होत असेल, आपल्या करण्यातून कोणावर संस्कार होत असेल तर तेही लाभदायक आहे. दुसऱ्यावर उपकारच होतील ते सुद्धा. आपण आपण मानायचे नाही ते उपकार, पण तरी ते सहज भगवंतच करून घेणारे. अशा काही गोष्टी आपण छोट्या छोट्या लक्षात घेतल्या तर ते सगळ्यांना सहज साध्य होण्यासारखं आहे. एवढा काही असं अवघड अभ्यास नाही.